नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता यशवंतच्या जे काही त्यांनी जमा केलेले असतात ते दगड, ते मात्र ती बरणी फुटलेली असते. त्यामुळे शुभा मात्र ते उचलत असते. तेव्हा तो म्हणतो की कशाला उचलते, दे फेकून कचरा. तेव्हा ती म्हणते असं कसं फेकून देऊ, ही माझ्या नवऱ्याची आयुष्यभराची क कमाई आहे, ती मी कशी फेकून देणार? तुम्हीच म्हटले होते ना की याचं महत्त्व फक्त आपल्यालाच असणार आहे. इकडे मात्र आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मकरंद घर सोडून निघालेला असतो. तेव्हा आता शुभा त्याला जाब विचारते. तेव्हा तो म्हणतो की इतकं सगळं होऊन सुद्धा मी या घरात थांबेन असं वाटतं का तुला? तर त्यामुळे आता शुभा म्हणते हो का, मग तुला जायचं तर तू जाऊ शकतो, स्वीटी इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा मकरंद म्हणतो असं असेल तर मग तू मला या घरातला माझा हिस्सा दे, मग मी थांबतो या घरामध्ये. आणि हे ऐकून मात्र घरातल्या सगळ्यांनाच मोठा आश्चर्याचा धक्का बसतो आणि आता सीमालाही फारच आनंद होत असतो आणि तिच्या मनासारखं होत असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.